नमस्कार मित्रांनो, वर्ग आठवीच्या या माध्यमातून पाठांतरचा जो उपक्रम आहे तो घेतलेला आहे. आजचा पाठांतराचा घेतलेला जो विषय आहे, इंग्रजी विषयासाठी एक विषय दिलेला होता कवितेचा, घेणार आहोत. तर तुझं नाव काय आहे, पूर्ण नाव?
प्राची कपिल बनकर.
तू कोणत्या कवितेचं पाठांतर केलेलं आहे?
वाय.
तर ही जी विद्यार्थिनी आहे तर ती आपल्याला पाठांतर सांगणार आहे. तर आता तू सुरू करू शकते.
हो. I know a curious little boy. म्हणजे कवी म्हणतात की माझा मुलगा खूप जिज्ञासू किंवा चौकस आहे. Why this? हे असं का? Why that? ते तसं का? Why then? त्यानंतर काय? Why now? आता काय? Why not? आता का नाही? By and by? एकानंतर एक. Why star should shine? तारे का चमकतात? And wind should blow? वारा का वाहतो? The sun behind the hills? सूर्य टेकडी मागे का लपतो? And why the flowers die? इतकी सुंदर फुले असतात ती नंतर का मरतात? The ocean ebbs and flows. समुद्राला ओटी का येतात? Why bees have a gills? माशांना कल्ले का असतात? Why steam comes from the kettle spout? चहाच्या किटलीमधून वाफ का निघते? Why coal should burn? कोळसा का जळतो? And not a bit. How seeds get in the apple core? सफरचंदामध्ये बिया का असतात? Some of his ways are not too hard. या प्रश्नांची उत्तरे काही कठीण नाही असे कवी म्हणतात. धन्यवाद.
छान, विद्यार्थिनी खूप छान असं पाठांतर केलं आणि पाठांतर जो उपक्रम आहे याच्यामध्ये या मुलींनी भाग घेतला त्याबद्दल तिचं अभिनंदन. आठवीची जी विद्यार्थिनी आहे, आजचा विषय आहे इंग्रजी, ती पाठांतर म्हणून दाखवणार आहे. कवितेचं मराठीत भाषांतर केलेलं आहे. तर आपण नक्कीच ते पाठांतर ऐकूया. तर तुझं नाव काय पूर्ण?
साक्षी बाळू.
चालेल. आज तू त्या ज्या कवितेचं पाठांतर सांगणार आहे त्या कवितेचं नाव सांग.
Why.
करायची सुरुवात मग? चालेल, ठीक आहे.
I know a curious little boy. कवी म्हणतात, माझा मुलगा खूप जिज्ञासू चौकस आहे. Why this? हे असं का? Why that? ते तसं का? Why then? त्यानंतर काय? Why now? आता काय? Why not? आता का नाही? By and by? एकानंतर एक. Why star should shine? तारे का चमकतात? And wind should blow? वारा का वाहतो? The sun behind the hills? सूर्य टेकडी मागे का लपतो? The ocean ebbs and flows. समुद्राला ओहोटी का येते? Marrow in the bone? हाडात चरबी का असते? Why ice should melt? बर्फ का वितळतो? Falls from the sky? पाऊस का पडतो? He want to. Why bees have gills? माशांना कल्ले का असतात? Why coal should burn? कोळसा का जळतो? And not a bit of stone.
Some of these why are not too hard. या प्रश्नांची उत्तरे काही कठीण नाही असे कवी म्हणतात. And not a bit of stone. दगडाचे लहान तुकडे का होतात? Why steam comes from the kettle spout? चहाच्या केटलीमधून वाफ का निघते?
छान. तुझं नाव काय आहे?
पूजा अविनाश गाडे.
पाठांतर केलं? चालेल, म्हणून दाखवते ना.
I know a curious little boy. कवी म्हणतात की माझा मुलगा जिज्ञासू व चौकस आहे. Why this? हे असं काय? Why that? ते तसं का? बाय अँड बाय, एकामागे एक घडणाऱ्या गोष्टी. Why then? त्यानंतर काय होणार? Why now? आता काय होणार? Why not? आता का नाही? Why star should shining? तारे का चमकतात? Sun hold the hills? सूर्य टेकडी मागे का लपतो? And not a bit of stone. दगडाचे लहान तुकडे का होतात? Why fish gills? माशांना कल्ले का असतात? Why coal should burn? हाडांमध्ये चरबी का असतात?
छान. नाव काय पूर्ण?
तनिषा फिरोज शेख. माझा विषय इंग्लिश.
चालन.
वाय. वाय मीन्स का. I know a curious little boy म्हणजे आता एक लहान मुलगा आहे, तो जिज्ञासू व चौकस आहे. Who is always asking why, म्हणजे नेहमी असे का घडते. Why this? Why this म्हणजे हे असं का. Why that? ते तसं का. Why then? त्यानंतर काय. Why now? हे आता का. Why not? असं का नाही. Why by and by? यानंतर एक नंतर एक क्रिया का घडते. He wants to know why wood should swim. लाकूड पाण्यात का पोहते. Why star should shine and wind should blow. Star तारे का चमकतात. And why we eat and drink. आपण जेवल्यानंतर पाणी का पितो. He wants to know that makes the clouds. ढग कसे बनतात. And why they cross the sky. Why sinks the sun behind the hills. सूर्य टेकडी मागे का लपतो. And why the flowers die. फुले काही वेळानंतर का मरतात. He wants to know why wind should come from out the bellows nose. Why pop guns should go pop and why the ocean ebbs and flows. म्हणजे खेळण्यातील बंदूकमधून गोळी कशी निघते. The ocean ebbs and flows म्हणजे महासागरात ओटी कशी लागते व कशी ओसरते. He wants to know why fish have gills. माशांना कल्ले का असतात. And why boys can not fly. लहान मुले आकाशात का उडत नाही. Why steam comes from the kettle spout and rain falls from the sky. आकाशातून पाऊस कसा पडतो. He bees should sting and why the east.
मधमाशा आपल्याला का चावतात किंवा का डंक मारतात? Should make the dough to rise. Some of his whys are not too hard to answer if you all try, if you try, but other no one ever yet has found the reason why. याचे उत्तर काही अवघड नाही, तर आपल्याला स्वतःपासून प्रयत्न करावे लागेल.
खूप छान. केली का तू तयारी? तुझं नाव काय आहे?
गायत्री राजेंद्र डिके.
चालेल.
माझा विषय English. Poem Why. I know a curious little boy. कवी म्हणतात, माझा मुलगा जिज्ञासू चौकस आहे. Why this? हे असं का? Why that? ते तसं का? Why then? त्यानंतर काय होणार? Why now? आता काय होणार? Why not? आता का नाही? बाय अँड बाय, एका मागून एक घडणाऱ्या गोष्टी. Why star should shine? तारे का चमकतात? And wind should blow? वारा का वाहतो? The sun behind the hill? सूर्य टेकडी मागे का लपतो? And why the flowers die? इतकी सुंदर फुले असतात, ती नंतर का मरतात? The ocean ebbs and flows. समुद्राला ओटी का येते? Why fish have gills? माशांना कल्ले का असतात? Coal should burn? कोळसा का जळतो? And not a bit of stone? दगडाचे लहान तुकडे का होतात? How seeds get in the apple bowl? सफरचंदामध्ये बिया का असतात? Should make the dough to rise? पाव कसं तयार करतात?
छान. काही इतर मुलांनी पण तयारी करायची आहे आणि अशीच प्रगती आपण जर केली तर आपल्याला आपल्या मनावरचं दडपण कमी होऊन आत्मविश्वास वाढेल. हा या उपक्रमाचा उद्देश आहे. आता थोडीफार जी कसर आहे नॉर्मल तयारी करून ते सांगणार आहेत, परंतु जो प्रयत्न आहे तो महत्त्वाचा आहे. असं या उपक्रमाचा उद्देश आपण समजून घेऊया आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी याच्यात भाग घ्यायचा आहे. तर धन्यवाद. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.